नमस्कार. आज रात्रीला राज्यातील कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात मेघगर्जनेसह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता, तर काही जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा आहे. यामुळे या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून उर्वरित मराठवाड्यासह सर्वच जिल्ह्यात तुरळक भागात एखादी हलकी सर येण्याची शक्यता आहे, अशी संपूर्ण माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर पावसाचा जोर हा उद्यापासून आणखी वाढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.